नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
आहे. थोडा गंभीर विषय असल्यामुळे मला परत यावं लागलं.
हां.
तर मी क्षमा मागते. माझं खूप काम केलं आगेनी आणि मला खूप धक्का बसलाय, कारण एवढा चांगला मुलगा, एवढा चुणचुणीत मुलगा, इतका गलिच्छपणे त्याला हे कारवाई करू आपण त्याच्यावर. तुम्ही काही काळजी करू नका, मी येते. फक्त काहीतरी अडचण आल्यामुळे मला पटकन यावं लागलं.
बरं, मला ना ताई पण तुम्हाला एकदा भेटायचं आहे, मग तुम्ही कधी येता तेव्हा पण मला एकदा समक्षच भेटायचं.
नाही, मी तुमच्या घरीच येणार आहे.
हां.
मी तुमच्या घरी येणार आहे. त्याच्या घरात मी तुमची जबाबदारी पूर्ण नोकरी लावते त्याच्या घरामध्ये बायकोला वगैरे सगळं करू आपण. फक्त आज मी आलेली, परत जावं लागलं, जरा एक विषय होता, मी आल्यावर सांगेन तुम्हाला.
बरं बरं, हां, तेवढंच.
हा, घ्या काळजी स्वतःची. मी लेकीसारखी तुमच्या बरोबर उभी आहे. थोडा गंभीर विषय असल्यामुळे मला परत यावं लागलं.
हां.
तर मी क्षमा मागते. माझं खूप काम केलं आगेनी आणि मला खूप धक्का बसलाय, कारण एवढा चांगला मुलगा, एवढा चुणचुणीत मुलगा, इतका गलिच्छपणे त्याला हे कारवाई करू आपण त्याच्यावर. तुम्ही काही काळजी करू नका, मी येते. फक्त काहीतरी अडचण आल्यामुळे मला पटकन यावं लागलं.
बरं, मला ना ताई पण तुम्हाला एकदा भेटायचं आहे, मग तुम्ही कधी येता तेव्हा पण मला एकदा समक्षच भेटायचं.
नाही, मी तुमच्या घरीच येणार आहे.
हां.
मी तुमच्या घरी येणार आहे. त्याच्या घरात मी तुमची जबाबदारी पूर्ण नोकरी लावते त्याच्या घरामध्ये बायकोला वगैरे सगळं करू आपण. फक्त आज मी आलेली, परत जावं लागलं, जरा एक विषय होता, मी आल्यावर सांगेन तुम्हाला.
बरं बरं, हां, तेवढंच.
हा, घ्या काळजी स्वतःची. मी लेकीसारखी तुमच्या बरोबर उभी आहे.